सध्या महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकीचं धामधूम सुरू आहे आणि महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये नाट्यमय घडामोडी घडताना दिसत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली या महाबळेश्वर नगर परिषद निवडणुकीमध्ये कुमार शिंदे हे अपक्ष उमेदवार आहेत शिवसेनेचे आणि कुमार शिंदे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतलेली आहे. म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा संपूर्ण शिवसेनेचा गट आहे तो कुमार शिंदे यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. खरं तर कुमार शिंदे यांच्या पत्नी सौ स्वप्नाली शिंदे ह्या गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीमध्ये म्हणजे 2016च्या निवडणुकीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष होत्या आणि या त्यांच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वरचा झालेला कायापालट, झालेला विकास, याचबरोबर स्वच्छ सर्वेक्षणमध्ये झालेलं काम याचा थेट जो इम्पॅक्ट आहे तो या निवडणुकीवर पाहायला मिळतो आहे. विशेषतः कुमार शिंदे हे अपक्ष उमेदवार असूनही यांनी प्रचारात घेतलेली जोरदार आघाडी, याचबरोबर सर्वच जाती धर्मातील मतदारांनी, नागरिकांनी व्यक्त केलेला पाठिंबा, यासह विशेष उल्लेख करावा लागेल तो म्हणजे महिलांचा मोठा पाठिंबा कुमार शिंदे यांना मिळतो आहे. खरं तर महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये ही तिरंगी लढत होते आणि या तिरंगी लढतीकडे सर्वांच्या नजरा आहेत. मात्र तिरंगी जरी वाटत असली तरी कुमार शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक खूप सोपी झालेली आत्ताच्या या क्षणाला तर दिसते. कारण काय तर कुमार शिंदे यांनी केलेलं जे विकास कामं आहेत महाबळेश्वरची, विशेषतः रस्ते असतील, स्वच्छता असेल आणि व्यापाऱ्यांसाठी केलेल्या सोयीसुविधा, यासह वेण्णा लेक परिसर, याचबरोबर महाबळेश्वरच्या पार्किंगचा जो प्रश्न आहे तो बऱ्यापैकी मार्गी लावण्यात त्यांना यश आलेलं आहे. जरी कुमार शिंदे यांच्यावर आरोप होत असले की त्यांना म्हणजे वेगवेगळ्या पक्षात त्यांनी खरं तर प्रवेश केला, मात्र आत्ता काय, मात्र खरं तर महाबळेश्वरच्या विकासासाठी समोर ध्येय ठेवून या व्यक्तीनं केलेलं काम हे त्यांना यशापर्यंत नक्की घेऊन जाईल. कारण महाबळेश्वर नगर परिषद अशी आहे की या नगर परिषदेमध्ये पर्यटनासाठी लाखो या ठिकाणी पर्यटक येत असतात. यामुळं इथला लोकप्रतिनिधीसुद्धा अत्यंत कर्तव्यदक्ष आणि तितकाच काम करणारा असणं आवश्यक आहे. याचाच परिपाक या ठिकाणी या निवडणुकीवर दिसतोय. तिसरी महत्त्वाची गोष्ट कुमार शिंदे यांच्यासाठी जमेची बाजू अशी आहे की मुस्लिम समाजाचा कुमार शिंदे यांना एकमुखी पाठिंबा या ठिकाणी या समाजातील मान्यवर व्यक्तीने व्यक्त केलेला आहे. तुम्ही जर कुमार शिंदे यांच्या पाठीशी असलेली जी ताकद जर बघितली, मोठमोठ्या निघाल्या रॅली असतील किंवा त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी समोर आलेल्या व्यक्ती असतील, तर याच्यावरून कुमार शिंदे हे विजयापर्यंत पोचतील असं साधारणतः बोललं जात आहे.